गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, आज सकाळ सकाळी मी लागले स्वयंपाक करायला, म्हणजे भाकरी करायला लागले, कारण बायका आल्यात, पण आई आलेत ना, आई गेलेत बायकांकडे, त्यामुळं मी लागले आज भाकरी बनवायला. भाकरी बनवून झाल्यावर मग मी आले बाहेर, तर आई आली येऊन थोडंसं उडीदातलं राहिलेलं होतं तेच उपणायला लागले त्या. मग त्यांनी उपणून घेतलं. मग मला म्हणलं तोपर्यंत तू जा बायकांकडं, कारण मी जेवायला बोलवायला गेलते, पण म्हणल्या थोडं बायकांकडे जाऊन आले की मग आपण जेवूया. मग मी आले इकडं. मला म्हणत होत्या जेवून जा, पण मीच म्हणलं मग होऊ द्या तुमचं उडीद उपणून, मग आपण दोघी सगळेच जेवूया म्हणून मग मी पण आले बायकांकडं. तर बायका लागल्या होत्या, बसल्या होत्या, जरा पाणी पित होत्या वगैरे. मग मी पण त्यांच्याजवळ जाऊन बसले. त्याच्यानंतर मग परत आई पण आल्या. आई आल्या म्हणजे कुठून कुठंपर्यंत काढायचं हे मला पण पूर्ण माहीत नव्हतं, काय काय करायचं. मग आई आल्या, कारण आळी खांदून झालेली होती, मग गवत मोठं मोठं गवत काढायचं होतं, टाईम उरला होता म्हणताना मग आई जरा सांगायला आल्या बायकांना कसं कसं काढायचं वगैरे, कारण लई घ्यायचं नव्हतं, थोडं थोडंच घ्यायचं होतं.
एकशे 200.
तुम्ही काल मिरच्या कुठं आणल्या त्या? अच्छा, लाल मिरच्या होय. मी म्हणते हिरव्या मिरच्या कुठं आणल्या त्या?
नाही नाही, हिरव्या मिरची नाही आणली. ती लाल मिरची उन्हात घातली बघितली ती
मसाल्याला व.
हम्म.
आम्ही 150 घेतले त्या दिवशी म्हणून विचारल्या.
हा, ती आमची इकडची मिरची वेगळ्या महाग असते त्या, पण ती लवंगी मिरची
लवंगी मिरची आणल्या का?
आई हमेशा विट्यातनंच आणते त्या.
2 किलो आणली हा. परत ती देशी मिरची 2 किलो आणली आणि बिडगी अर्धा किलो आणली. 4-4.5 किलो वाळवून नीट करून चार्ज भरला.
मसाल्याचं ध्यान झालतं व.
हा.
मी म्हटलं काकीनं कसं बी कालवण करून दिलं चांगलं होतं.
आमचा मसाला चांगला असते म्हणून कालवण चांगलं होतं.
मग
त्या हमेशा विट्यातनं आणते त्या, इकडे घेत नाही त्या.
तिथं मसाला मी एकदाच घेतला होता, चटणी खावाटली नाही आम्हाला.
हा.
चांगला ओरिजिनल मसाला असतोय आमच्याकडं.
मग येण्याच्या म्हणत्या मसाला चांगला झाल्यावर चटणी चांगली झाल्यावर.
ती मसाल्याची दुकानच असते ती. ती अशा बारक्या दुकानात मसाला भारीतलं ठेवत नाही ती चांगलं. आम्ही घेत नाही कधी.
फक्त मसाल्याचं दुकान असते तिथं जाते ती. आचार बिचार तुम्हाला तिथं सगळं भेटणार, नुसतं मसाला असते.
हा, नुसता मसाल्याचंच दुकान. आणि ती खात्रीनं आम्ही कायम घेतो का नाही त्याच्याकडलं, ती दुसरं कोणाकडलं मला ती पास पडत नाही.
मग बायका पण परत सुटल्या, कारण त्या लागल्या होत्या जेवायची सुट्टी झाली होती म्हणून त्या जेवायला लागल्या होत्या. मग आम्ही पण गेले घरी जेवण करायला आणि जेवण झाल्यानंतर मग परत वापस यायचं होतं. हे बघा, आमच्या मिरच्या सुकायला लागल्या त्या, कारण चटणी करायची आहे म्हणून. मग त्याच्यानंतर हे बघा, ही ठिबक कशी आळी करताना, म्हणजे आळी वगैरे बायकांनी खांदली की नाही त्या टायमाला ही ठिबक बाजूला टाकलेली, मग त्याला व्यवस्थित लावायची होती. मग ह्यांनी लागले तिकडं फिल्टर स्वच्छ करायला, कारण बागला द्यायचं होतं पाणी डाळिंबीच्या. मग ती ठिबक साईडला गेलेली सगळी व्यवस्थित झाडाच्या असं बुड्यात लावायची होती. मग ते आम्ही लावायला लागलो होतो. मग त्यांना म्हणलं तुम्ही पण या थोडीशी मदत करायला. मग ते म्हणले फिल्टर धुवून झालं की मग मी येतो. तोपर्यंत हे बघा मी एकटीच लागले लावायला. मग ते पण आले तिकडून, त्यांना तोपर्यंत डाळिंबीचा खाटा लागला, तर ते लागले होते चेक करायला. तर thank you so much for watching and bye bye.